नमस्कार मंडळी, चला तर पारंपरिक पद्धतीची ही maswadi बऱ्याच जणांना बनवताना खूप सारं म्हणजे टेन्शन वाटतं की कशी बनवायची, खूप अवघड असेल, जमेल की नाही, हे सगळे प्रश्न तुम्हालाही पडत असतील तर हा व्हिडिओ एकदा पहा, तुमचं टेन्शन अगदी गायब होईल आणि पहिल्या प्रयत्नात तुम्हीसुद्धा अशी परफेक्ट अशी maswadi तयार करू शकता. तर जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनवरती सर्वात पहिले तर सारणासाठी आपण सारण भाजून घेतोय. जे आतमध्ये आपल्याला मासवडीसाठी लागणारं सारण आहे त्यासाठी एक वाटी तीळ तडतडेपर्यंत भाजून घेतले. तर पहा इथे मी सारणासाठी काय काय वापरते हे लक्षात ठेवा. आपले तीळ भाजून झाले की लगेचच इथे एक वाटी किसून घेतलेलं खोबरं घालून ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. तांबूस रंगावरती भाजून झालं की लगेचच खोबरंसुद्धा काढून घ्यायचं. त्याचमध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते पाव इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल घालायचं, ते सुद्धा चांगलं भाजायचं आहे. भाजून झालं की आलं लसूणसुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत खुसखुशीत होतील इथपर्यंत भाजून घ्या. त्यानंतर इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे. तर तो एक वाटी कांदा होता तर तो मीडियम साईजचा आपण इथे चौकोनी आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला. तेल घालून भाजून घ्यायचा आहे. थोडासा भाजलेला आहे पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत. तर सारणाचं आपलं स्टफिंग भाजून झालं की लगेचच त्याच पॅनमध्ये आमटी बनवण्यासाठी भाजून घेतला एक कांदा, त्याचमध्ये आलं लसूण घालून घेतला. हे सर्व व्यवस्थित भाजलं की काढून घ्यायचं आहे. त्याचमध्ये पुन्हा आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी खोबरं घालून भाजून घ्यायचं. इथे डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी चणा डाळ, ती सुद्धा तेल टाकून भाजून घ्यायची आहे. त्याचमध्ये दोन चमचे धने व दोन चमचे तीळ घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ऐंशी टक्के डाळ भाजल्यानंतरच तीळ व धने घाला. इथे सर्व साहित्य आपलं हे म्हणजे आतमध्ये आपल्याला भरण्यासाठी सारण तयार करण्यासाठीचं हे आहे. आता हे अगोदर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता हे सर्व सा साहित्य यामध्ये घालून बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तर इथे गरम मसाला घातलेला आहे अर्धा ते पाव चमचा. त्यानंतर इथे आपल्याला दीड चमचा घरगुती मसाला घालायचा, थोडंसं हळद घालून बारीकसर वाटून घेतलेलं आहे. आता मीठ तुम्ही वाटत असताना घालू शकता किंवा इथे खाली काढून घेतल्यानंतर घालू शकता. तर इथे थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये घालून घेऊया. याचमध्ये चोपडटपणा आपल्या सारणाला येण्यासाठी दोन चमचे तेल घालून घेऊया. तेलामुळे आपल्या सारणाला छान असा चोपडटपणा येतो. तर तुम्ही पाहू शकता पाणी हे सारण तयार करत असताना पाण्याचा वापर करायचा नाही, हे पहिलं लक्षात ठेवा, कारण पाणी आपल्याला एक थेंबभरही पाणी यामध्ये वापरायचं नाही. तुम्हाला वाटल्यास थोडंसं कोरडं वाटलं तर मग मात्र तुम्हाला त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
चला, सारण तयार झालं. आता लगेच आमटीचा मसालासुद्धा थंड झालेला आहे. आता हा मिक्सरला वाटून घेऊया. तर तुम्हाला एकदम रेसिपी सुटसुटीत सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबात टेन्शन न घेता तुम्हीसुद्धा परफेक्ट अशी ही मासवडीची भाजी आणि मासवडी बनवू शकता. आता यामध्ये सुद्धा सेम गरम मसाला एक चमचा, दीड चमचा घरगुती मसाला, याचमध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद आणि कोथिंबीर घालून याचंसुद्धा वाटण तयार करून घेतलं. सुरुवातीला कोरडं वाटलं, त्यानंतर थोडं पाणी घालून वाटून घेतलं. खूप सारं पाणी घालायचं नाही वाटणातसुद्धा. त्यानंतर आता पिठलं बनवायचं आहे मासवडी बनवण्यासाठी. त्यासाठी मीठ, मिरची, जिरे आणि लसूण हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीकसर वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना पाणी अजिबात घालायचं नाही. आता इथे आपण पिठलं बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सर्वात पहिले तर दोन चमचे ते तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. घरामध्ये हिंग असेल तर हिंगसुद्धा इथे फोडणीमध्ये घाला. तर आता पहा, जिरे थोडेसे तडतडले की त्याचमध्ये आपल्याला तयार करून घेतलेली चटणी घालून घ्यायची आहे. तर आता ही चटणी अर्धा ते एक मिनिटासाठी आपल्याला तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण अर्धा ते एक मिनिट चांगली फ्राय करून घेतली. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. तेलामध्येच हळद घातली ना की आपल्या मासवडीला कलर सुंदर येतो. त्यानंतर इथे पाणी मोगम न घालता मोजून घालायचं आहे. तर या वाटीने बेसन पीठ घेणार आहे, त्या वाटीने मी इथे दीड वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता दीड वाटी पाणी घातलंय तर त्यासाठी पीठ किती घ्यायचं, तर दीड वाटी पाण्यासाठी एक वाटी आपल्याला बेसन पीठ इथे घ्यायचं आहे. तर इथे पहा, एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. पण बेसन पीठ असंच न घालता आपल्याला ते चाळून घालायचं आहे. जर तुम्ही असंच घातलं ना तर मग मात्र तुमच्या म्हणजे पिठल्यामध्ये खूप गुठळ्या होतील आणि त्यामुळे मासवडी हवी तशी थापता येणार नाही. आणि जर मासवडी थापायलाच जमली नाही तर ती सेट करणंसुद्धा जमत नाही. तर त्यासाठी इथे आपण पूर्ण चाळून घेतलं आणि आता थोडं थोडं बेसन पीठ आपल्याला ह्या फोडणीमध्ये मिक्स करून हटवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याच पद्धतीने जर केली ना तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशाच प्रकारे तुमचीसुद्धा सुरेख पहिल्या प्रयत्नास मासवडी तयार होईल. तर पहा, पाण्याचं प्रमाण कशाने, तर आपल्याला हे काही जास्त वेळासाठी हे पिठलं शिजवायला लागत नाही. तर पहा, सगळ्यात पहिले तर हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीफार काही गुठळ्या तयार झालेल्या असतील त्या मोडून घ्यायच्या आहे. तर इथे पहा, सर्वात पहिले हटवून घेतलं, त्यानंतर छोटी झारी घेतलेली आहे. याने ना गुठळ्या मोडणं अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने मोडल्या जातात. तर पहा, आपल्याला इथे मासवडी बनवण्यासाठी पिठलं अशा पद्धतीचं घट्ट असायला हवं. अजिबात पातळ करायचं नाही. पातळ जर केलं ना तर व्यवस्थित सेट होत नाही आणि मग ते तुटते सुद्धा.
आणि खूप घट्ट झाली तरीसुद्धा सेट करता येत नाही, त्यामुळे पिठलं बनवत असताना पाणी आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. आता इथे सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहे आणि ह्या पिठल्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे पिठलं आहे ना दोन मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी वाफवायचं नाही, अगदी दोन मिनिटे आपण झाकण ठेवून वाफायला ठेवले. तर आता इथे पहा आपण एक सुती कपडा घेतलेला आहे, तो आधीच ओला करून घेतला आहे, पण त्यावरती जिथे तुम्हाला मासवडी थापायची आहे ना तिथे पुन्हा एकदा पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यावरती आपण किसून घेतलेलं खोबरं अशा पद्धतीने टाकून घेऊया. तर खोबऱ्यामुळे वरतून सुद्धा आकर्षक आपली मासवडी दिसते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा यावरती टाकून घेतलेली आहे. आता कोथिंबीर खोबरं टाकून झालं की आपल्या इकडे पिठलं सुद्धा छान असं शिजलेलं आहे. झाकण काढून घेतलं आणि थोडंसं आपल्याला याला पुन्हा एकदा मॅश करून घ्यायचं आहे. आता हे सर्व पिठलं आपल्याला तयार करून घेतलेल्या कापडावरती काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता थोडंसं मॅश केलं ना तर बाइंडिंग छान येतं आणि त्यामुळे मासवडी थापायला अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने जमते. आता हे सर्व पिठलं यावरती टाकून घेऊया. तर इथे मी सर्व पिठलं टाकून घेतलेलं आहे. रात्रीचा व्हिडिओ बनवला असल्यामुळे थोडंसं इथे साईडला म्हणजे व्यवस्थित असं तुम्हाला दिसत नसेल. तर पहा आता इथे ना ही मासवडी गरम गरमच आपल्याला पिठलं आहे ना तोपर्यंतच थोडं थोडं हाताला पाणी लावून थापून घ्यायचे आहे. हाताला पाणी लावायचं म्हणजे चटका बसत नाही आणि गरम गरम याच्यातच तिला छान असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही गरम असतानाच थापली आणि सेट केली ना तर मग मात्र तुमची परफेक्ट अशी तयार होते. त्यामुळे ना गरम गरम असतानाच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशाच प्रकारे गरम गरम असताना आपल्याला हे पिठलं थापून घ्यायचं आहे. तर पहा खूप पातळ किंवा खूप जाड असं न ठेवता असं मीडियम आपण पिठल्याची पोळी थापून घेतली, मध्ये भरपूर असं सारण भरून घेतलं. तर कशा पद्धतीने घेतलेलं आहे हे तुम्हाला दिसलंच असेल. तर आता फक्त हे तोंड आपल्याला पुढच्या तोंडावरती नेऊन अशा पद्धतीने त्याला सर्वात पहिले तर जुळवून घ्यायचं आहे. आता पहा तुम्हाला सांगते मी मासवडीला दोन्ही साईडने आकार कसा द्यायचा. तर पहा अलीकडच्या हाताने अलीकडच्या हाताने सुद्धा त्याला खाली चपटं करायचं आहे, ज्या बोटाने मी तुम्हाला दाखवलं ना तिथे सुद्धा. मग आपल्या मासवडीला आहे ना दोन्हीकडूनही एकसारखा आकार येतो आणि मग आपली मासवडी अगदी परफेक्ट तयार होते. तर तुम्ही एकच साईडने दाबलं तर मात्र तुमच्या मासवडीला माशासारखा आकार येत नाही. हीच ट्रिक आहे खरं तर. पाहू शकता आपण अगदी मध्यावरती त्याला छान असा हे करून घेतलेलं आहे. आता ह्या कापडावरतून आपल्याला हे पिठलं आहे ना किंवा मासवडीचा रोल जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अगदी सहजरित्या तो निघला जातो. पिठल्यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आणि परफेक्ट असेल ना तर तुमची maswadi तुटायचा प्रश्नच येत नाही. तर आता इथे पहा, आपण maswadya लगेचच कट करून घेऊया. maswadi कट करत असताना तुम्हाला हवे त्या आकाराची तुम्ही इथे कट करू शकता. इथे मी अशा पहा एक ते दीड इंचाच्या अंतरावरती कट करून घेतलेले आहेत. भरपूर प्रमाणात जरी तुम्हाला maswadi बनवायची असली ना तरीसुद्धा तुम्ही प्रमाण हे वापरून भरपूर प्रमाणात सुद्धा ही maswadi बनवू शकता. तर इथे पहा, maswadya मी सर्व अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला एक maswadi काढून दाखवते. कुठेही लवचिक नाही, कुठेही तुटण्याचा चान्स नाही, अगदी परफेक्ट आपली maswadi तयार झालेली आहे. थापेपर्यंत सेट झाली म्हणजे तुम्ही पाहू शकता आपण वापरलेलं प्रमाण किती परफेक्ट आहे ते. तर चला, maswadi आपली आता तयार झालेली आहे. आता ह्या मासवडीसोबत खाण्यासाठी लागणारी आमटीसुद्धा आपण तयार करून घेऊया. आमटीचा मसाला तर आपण तयार करून घेतलेलाच आहे, फक्त आपल्याला आता आमटी तयार करून घ्यायची आहे. तर चला, मस्त अशा आपल्या इथे maswadya तयार झालेल्या आहेत आणि सेट तर इतक्या सुंदर झाल्यात की असं आपल्याला स्वतःचंच कौतुक करावं की काय असं वाटतं ना. कधी कधी एखादा पदार्थ परफेक्टपेक्षाही उत्तम जर झाला ना तर खरंच खूप छान वाटतं. कारण परफेक्ट आणि त्यापेक्षाही उत्तम होणं हे खरंच खूप म्हणजे खूप त्यासाठी स्किल लागतं असं मला तरी वाटतं. तर चला, आपली maswadi तयार झाली. वाटण मी अशा पद्धतीने काढून घेतलं होतं. आता इथे तेल गरम व्हायला ठेवलं, त्या तेलामध्ये हे वाटण घालून घेतलेलं आहे. वाटण आता ओलं असल्यामुळे ते लगेच बाहेर फेकतं, पण अगदी पाहू शकता अर्ध्या मिनिटामध्येच पूर्ण वाटणाने आपलं तेल जे आहे ना ते ऑब्झर्व केलेलं आहे. तर आता ह्या तेलामध्येच वाटण आहे ना पूर्ण तेल सोडेपर्यंत परतवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला उकळतं पाणी या वाटणामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही जर अशा पद्धतीची आमटी बनवताय तर तुम्हाला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या आमटीला कट छान येतो. तर पहा, इथे उकळी आल्यानंतर चांगली पाच मिनिटं ही आमटी जी आहे ना ती उकळवून घ्यायची आहे. उकळवून घेतलेली आमटीला कट छान आलेला आहे. आता आमटीचा सुद्धा वास घरभर पसरलेला आहे आणि आमटी सुंदर अशी झालेली आहे. जशी आपल्याला मासवडीसोबत खाण्यासाठी आमटी लागते ना तशा प्रकारची झणझणीत आणि चमचमीत आमटी तयार आहे. maswadi सुद्धा सुरेख आणि सुबक, पाहता क्षणी खायवा खावीशी वाटावी अशी आपली maswadi सुद्धा तयार आहे. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसंच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.